आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली. ॲडिशनल ऑडिटर शासनाचे वर्ग एकचे सहकारी संस्थेचे नारायण गादेकर हे स्वतः वैयक्तिक त्यांची फिर्याद घेऊन आले. त्यांनी सांगितलं की उत्थान नागरी सहकारी पतसंस्था जी आहे ते ज्याचं मुख्य ऑफिस इंदोरामध्ये होतं व त्यांचं शाखाही नारामध्ये आहे. त्यांनी मागील खूप वर्षापासून नुकसानीचा अर्थसंकल्प सादर करत होते. त्यामुळे दोन हजार अठरापासून ते दोन हजार पंच तेवीसपर्यंतचा त्यांचा पूर्ण ताळेबंद पुन्हा ऑडिट करण्याबाबत त्यांना आदेशित करण्यात आलं होतं. त्या पतसंस्थेवरती लिक्विडेटर देखील शासनाने नेमला होता. ऑडिटमध्ये त्यांच्या लक्षात आलं, सगळी अनियमितता लक्षात आली. संचालक मंडळांकडून गैरवाजवीपणाने कर्ज वाटप केले किंवा ठेवी घेऊन दिल्यात, कमिशन्स दिले गेले लोकांना चुकीच्या पद्धतीने, खोटे रेकॉर्ड्स तयार केले गेले, खोटे रेकॉर्ड्स तयार करून ते शासनाला सबमिट केले गेले. अशा सगळ्या गोष्टी त्यांच्या त्या पाच वर्षाच्या ऑडिटमध्ये त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी तसा अहवाल तो त्यांच्या सहकारी निबंधक यांना पाठवला होता. त्यांच्या आदेशानुसार ते तक्रार दाखल करायला आले होते. त्याप्रमाणे आपण एकवीस संचालक दोन हजार अठरापासूनचे त्यांचे जे असलेले वेगवेगळे संचालक असे एकवीस संचालकांच्या विरुद्ध वेगवेगळ्या कलमान्वये चिटिंग, फॉर्जरी, बनावट कागदपत्र, बनावट हिशोब तयार करणं या कलमांखाली आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चालू आहे.
याच्यामध्ये मुख्य आरोपी कोण आहे सर याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये मुख्य आरोपी हे सगळे संचालक मंडळ आहे, असा कोण मुख्य नाही. सर्व संचालक मंडळाने घेतलेले निर्णय असतात हे. त्यांच्या सभेमध्ये निर्णय घेऊन कर्ज वाटपाचे निर्णय असतात, ठेवीचे निर्णय असतात, कोणाला किती कमिशन द्यायचे ह्याचे निर्णय असतात. आणि तसेच जे ताळेबंद बनवले जातात, वार्षिक ताळेबंद बनवून ते ऑडिट करून ते सादर करतात, त्याच्यावरती सगळ्या संचालक मंडळांच्या सह्या असतात. त्यामुळे ते सगळ्याच सगळे संचालक एकत्रितपणे जबाबदार आहेत.
तो किती पैशाचा घोटाळा आहे काय?
हा घोटाळा एकूण चार करोड चोपन्न लाख इतक्या रकमेचा घोटाळा आहे. त्याचा तपास आता चालू आहे.
काही नाव सांगा सर, घोटाळ्याचे जे नाव आहे.
सदर याच्यामध्ये महेंद्र राऊत, रवींद्र मेश्राम, दुर्योधन डहारे, भगवान नन्नावरे, श्रीमती छायाताई मेश्राम असे एकवीस जण आहेत जे सगळे संचालक मंडळ वेगवेगळ्या कालावधीमध्ये ते संचालक म्हणून होते.
तर याच्यामध्ये किती आता किती अरेस्ट झाले आरोपी काही आता?
अजूनपर्यंत कोणालाही अरेस्ट करण्यात आलेलं नाही. आता प्राथमिक तपास सुरू आहे. ज्या ऑडिटरनी जे कागदपत्र सा सादर केलेली आहेत त्याची पाहणी करून अटक आणि याच्या पुढची प्रोसिजर आम्ही करणार आहोत.